नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं आमच्या यूट्यूब अकाउंटमध्ये स्वागत आहे. तर व्हिडिओ काय काढला नाही, तर व्हिडिओ बंद होतं. गावाला फिरायला, गावाला म्हणजे देवाला फिरायला गेलतो आणि परत आल्यानंतर घरी थोडं काम होतं, कार्यक्रम होता, तर त्याच्यात बिझी होतो. आणि आज आता आम्ही म्हणलं चला, खूप दिवस झालं, मस्तपैकी एखादा छान छान व्हिडिओ काढून टाकायला सुरुवात करावी. तर ही कसं बसलंय बघा इथं वर, काय याला इकडं तिकडं कुठं बघतंय काय माहीत. हा माकडागत बसलंय वर.
अगं तुला काय करायचंय? तुझ्या बापाने तुझ्या लग्नात कुठे दिलाय? माझ्या पप्पाने घेतलाय.
आ बस की मग, आम्ही कुठं म्हणलंय त्याला, पण नीट बस म्हणलं होतं. कशी का बस माकडावणी बस.
मी कशी का बसना? हा, मी कशी का बसन? तुझ्या पण बापाने तर तुझ्या लग्नात घेऊन दिलं नाही की माझ्या पप्पाने घेतलाय आता.
लय शहाणी आहे
लगेच लागली नाटक करायला.
दिलता तुम्ही मोडून टाकलाय, त्याच्यावर नीट बसाय तुम्हाला कळलं नाही, तुम्ही मोडून टाकला.
हा दिलता काय पण विचार
तुला काय माहित आहे, दिलता की?
हा, दिलता. ते नुसतं आम्ही काय म्हणते त्याला,
हम्म. काय म्हणते ती?
ध्यानात गेलं माझ्या.
ध्यानात गेलं लागली सांगा येतं.
ई ई काय सुद्धा दिलं नव्हतं तुझ्या बापाने, तर माझ्या पप्पाने घेतलाय सोपा, लगेच लागलेलं डंगडिंग करायला.
लय नको नाटक करू, ती घरात सगळी भांडी आहे ना ती सगळी माझ्या पप्पांनी दिली ती.
हम्म.
हा काय
माझ्या आजीने दिली ती.
दिवाण कपाट
हा दिवाण कपाट, कपाट माझ्या पप्पाने घेतलंय.
दिल तर मोडून मोडून गेला.
कपाट माझ्या पप्पाने घेतलंय, सोफा कपाट माझ्या पप्पाने घेतलंय, सोफा माझ्या पप्पाने घेतलाय.
ते नाही, दुसरं होतं एक. बरं झालं.
या घरात आली व डांगडिंग करायला लागली.
तुला काय करायचं?
तुला काय करायचंय म्हणजे मग तुला पण काय करायचंय?
तुला डांगडिंग करू नको, घराच्या बाहेर हाकलून देईन.
तुला पण काय करायचंय मग कशी?
ही घर फक्त माझं, पप्पाचं आणि दाद्याचंच आहे.
ए
काय लागले इथं सांगायला? लय डांगडिंग करू नको, घराच्या बाहेर काढून टाकेन आम्ही तुला. आम्हाला सांगते इथं डांगडिंग करू नका.
डांगडिंग करू नको. मी कशी का बसना, माझ्या पप्पाने घेऊन दिलाय सोफा.
कशी का बस ना, माकडावणी बस नाही तर कशी बस.
हा बस की, तुला काय करायचंय मग? कशाला लोकाला म्हणते उगाच?
लय शान आहे तू. लाग
मी नाही, तुला शाने, तुला नाटक करते.
तू लय नाटकं करते, तू लय तुझी तुझी पाट लयच वाळवाळ करायला लागली.
मी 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 नाटक करत नाही अजिबात.
पप्पाला सांगायला म्हणून म्हणलं सांगायला लागते पप्पाला.
तुझी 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 करायला लागली तुझी. पप्पाला सांगावंच लागतंय आता.
म्हणून म्हणलं तुझी पाट लय वाळवाळ करायला लागली ग.
माझी नाही करत बाबा, तुझी करते लय.
तुझीच करते या.
माझी नाही करत.
तोंड लय टाळटाळ सुटले तुझं, तुझं सुटले या.
कुणाचं? तुझं तुझं त्याला सर म्हणते काय की मग
तुझं तोंड एक जरा थोडंसं जरा बंद करायला लावायला लागेल पप्पाला. आणि तुझी पाट लय वाळवाळ करते, मऊ करायला लागेल, मऊ अशी.
तुझी जरा खणमुडी झाली का नाही, त्याला जरा आपण शिमीट लावून जरा मऊ करून टाकू.
लय शाने.
काय लय शाने आहे मग, बस की शांत हो, कशाला म्हणते?
गप्पा ह्या येड्याच्या नादी लागून चालत नाही.
ए जाय गं इथनं, तू डोकं खाऊ नको माझं.
ती अशीच येडपट आहे.
ए जा मी
तर बघा चला, आज आम्ही कसली मस्तपैकी आमची गुरुवारची पूजा वगैरे मांडलेली आहे आणि आज गुरुवार आहे. तर इथं बघा आपली मस्तपैकी पूजा मांडली. तर बघा ही आहे आपली मस्तपैकी अशी गुरुवारची पूजा. इथं असं पाऊल वगैरे काढले, रांगोळ काढली आणि हे आपली महालक्ष्मीची सजावट केली अशी मस्तपैकी. तर कशी आली कमेंट करून सांगा. तर आज दत्त जयंती बी आहे. दत्त जयंती तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ए, बलका बंद केलाय. तर हे बघा.
चमकतंय का तिथं बल?
तर कशी आली आमची महालक्ष्मीची पूजा कमेंट करून सांगा. जेवढं आपल्यापाशी साहित्य आहे तेवढ्यातूनच आम्ही अशी मस्तपैकी केली. तर चला, बाय बाय.